महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील करंजी घाट परिसरात प्रवाशांना अडवून लुटणाऱ्या टोळीचा अखेर पर्दाफाश करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकानं अतिशय शिताफीनं कारवाई करत दोन आरोपींना जेरबंद केलं असून त्यांच्या ताब्यातून तब्बल 7,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या टोळीनं फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि रोख रक्कम लुटल्याची कबुली दिली आहे. घटनेचा तपशील असा की शिवाजी बाळासाहेब पाटेकर हे दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 5:30च्या सुमारास आपल्या कारनं प्रवास करत असताना करंजी घाट परिसरात काळ्या रंगाच्या कारमधून आलेल्या आरोपींनी त्यांची कार अडवली. त्यांनी फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चैन तसेच चालकाकडील 9500 रुपयांची रोख रक्कम असा एकूण 74,500 रुपयांचा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला. या घटनेनंतर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांच्या नेतृत्वात विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. या पथकात पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, सुरेश माळी, दीपक घाटकर, फुरकान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, रमीज राजा अत्तार, मनोज साखेर आणि भगवान धुळे यांचा समावेश होता. पथकानं घटनास्थळी भेट देत सखोल तपास सुरू केला. तपासादरम्यान जिल्हा आणि आसपासच्या परिसरातील अशा प्रकारच्या गुन्ह्यातील संशयितांची माहिती गोळा करण्यात आली. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे 28 ऑक्टोबर रोजी या प्रकरणाचा धागा हातात आला. पथकास माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी संकेत चिंदू पडवळ, राहणार कुरकुंडी, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि त्याचे साथीदार नामदेव बाळासाहेब भोकसे, राहणार कुरकुंडी, तालुका खेड हे कडूस फाटा खेड येथे येणार आहेत. यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी आपल्या तिसऱ्या साथीदार जगदीश सुरेश शिवेकर, राहणार करंज विहिरे, तालुका खेड, जिल्हा पुणे, फरार याच्यासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. दोघांकडून गुन्ह्यात वापरलेली हुंदाई कंपनीची व्हेर्ना कार किंमत 7 लाख रुपये तसेच 90,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन असा एकूण 7,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनानुसार आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही यशस्वी मोहीम राबवली आहे. पुढील तपास पाथर्डी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. करंजी घाटातील लुटमार प्रकरणात जलदगतीनं कारवाई करून आरोपींना जेरबंद केल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई गुन्हेगारी विरोधात पोलिसांच्या तत्परतेचं आणखीन एक उदाहरण ठरली आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.